माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिनांक 2/5/2025 रोजी सोलापूर शहर पोलीस आयुक्त साहेबांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये अंबादास सिद्धराम कुडगुड, राहणार घोंगडे वस्ती, भवानीपेठ यांची मुलगी दिनांक 19/4/2025 रोजी राहत्या घरातून आईसोबत झालेल्या किरकोळ भांडणातून घरातून निघून गेली. तर तिच्याबद्दल जवळच्या व परवागावी तसेच नातेवाईकांना समक्ष भेटून व फोनच्या माध्यमातून संपर्क केले असता ते त्यांच्याकडे नसल्याचे सांगण्यात आले. हे कळताच त्वरित मुलीच्या वडिलांनी जोडभावी पोलीस ठाणे येथे 21/4/2025 रोजी FIR दाखल केले व वरिष्ठ PI साहेबांना भेटून सर्व घडलेल्या प्रकरणाची माहिती देण्यात आली व त्यांनी या सर्व प्रकाराची जबाबदारी कॉन्स्टेबल सुरेश जमादार यांच्याकडे देण्यात आल्याचे सांगितले. तदनंतर मुलीच्या वडिलांनी मुलगी वापरत असलेल्या मोबाईलचे नंबर व जमादार साहेबांकडे दिले व त्यांनी 2 दिवसात कॉल डिटेल्स काढून आम्ही तुमच्या मुलीला शोधून काढू असे आश्वासन दिले. त्यापश्चात मुलीचे वडील वेळोवेळी चौकीत जाऊन देखील पोलीस प्रशासनाकडून कोणतेही समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे 11वा दिवस उलटून गेला देखील न्याय न मिळाल्यामुळे अखेर पर्याय म्हणून कडगुड कुटुंबाने शिवसेना शिंदे गटाच्या भवानीपेठ विभाग प्रमुख योगेश पिरचंद सलगर यांच्या माध्यमातून न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. याप्रसंगी पीडित कुटुंबाचे परिवार आयुष बेलुरे, संदीप हबीब, महादेव स्वामी हे सर्व उपस्थित होते.
अंबादास सीताराम कडगुड्डा, मी राहतो घोंगडवस्ती भवानीपेठ. राहता घरात आई मुलीचं जर वादावाद झाला, मुलगी घर सोडून बाहेर गेली आहे. आम्ही 19 तारखेला आणि 20 तारखेला आंबेडकर बाबाची जयंती होतं. आम्ही पोलीस कंप्लेंट द्यासाठी आम्ही पोलीस स्टाफ व्हावा म्हणून आम्ही काय केली, 21 तारखेला नोंद पत्र केलं, साहेबांना सर्व दिलं, त्यांनी 22 तारखेला नोंद केली, तरी पण त्यांना कॉल रेकॉर्डिंगचा नंबर दिला, त्याचा शोध लागू दिला नाही आम्हाला. आम्ही किती विचारलं तर मोबाईल बंद करत होते, त्याचा उत्तर देत होते.
महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. मी आपला शिवसेना सोलापूर शहर उत्तर भवानी पेठ विभाग प्रमुख. 19/4/2025 रोजी घोंगडे वस्ती परिसरातून शेवंता अंबादास कडगुड यांनी स्वतःच्या आईसंगट राहत्या घरामध्ये काही छोट्याशा क्षुल्लक कारणावरून वादविवाद झाल्यामुळं 19 तारखेला सकाळी 11च्या सुमारास घर सोडून निघून गेलेले असताना व त्याच दिवशी यांचे पालक अंबादास कडगुड यांचे पोरीचे वडील यांनी जोडभावीपेठ पोलीस चौकी येथे गेलेले असताना दुसऱ्याच दिवशीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असल्यामुळे जोडभावीपेठ पोलीस ठाण्यामध्ये सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी व हाताखालचे स्टाफ त्या ठिकाणी बंदोबस्ताच्या कामामध्ये असल्यामुळे तुम्ही पुढे या, चौकशी करून तुमच्या पाहुण्यावर 1-2 दिवस विचारा. यांनी सगळे कडगुडे यांनी पुण्यामध्ये राहणारे यांचे पाहुणे, कर्नाटक व गुलबर्गा या सगळीकडे त्यांनी फोनच्या माध्यमातून त्यांच्या पाहुण्यांना विचारपूस केली की सदर आमची पोरगी घरातून निघून गेलेली आहे, तर आपल्याकडे आहे का? तर त्यांच्या कुठल्याही पाहुण्यांनी त्यांना नकाराचं उत्तर दिला. तर हे सगळं घडल्यावर दिनांक 21/4/2025 रोजी स्वतः आम्ही बेपत्ता झालेली मुलगीचे वडील यांच्या समवेत जोडभावी पेठ पोलीस ठाणे येथे जाऊन FIR दाखल केली. पण FIR दाखल केल्यावर त्या दिवशी आम्हाला रिसिव्ड नाही देण्यात आली. पण दुसऱ्या दिवशी आम्ही 22 तारखेला गेलेलो असताना त्या ठिकाणी आम्ही OC घेऊन व जोडबाईपेठचे वरिष्ठ PIला भेटून त्या ठिकाणी त्यांनी सुरेश जमादार यांच्याकडे ह्या सगळे तपास यंत्रणा आम्ही सोपवलेले आहोत, तुम्ही त्यांचा नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा व त्यांनी तुमचा तपास पोरींचा शोध लावून देईल असे आम्हाला म्हणले. पण दिवसेंदिवस त्यांनी कॉल रेकॉर्ड काढतो म्हणून वेळ घेत असल्यामुळे आजच्या घडीला आज दिनांक 2/5/2025 रोजी सन्माननीय पोलीस आयुक्त साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेले असताना काळे मॅडमला आम्ही समक्ष भेटून त्यांना ह्या कुटुंबावर जे काही अन्याय जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या वतीनं होत आहे त्यांची आपबीती मॅडमच्या समक्ष आम्ही मांडली. तर मॅडमनी समक्ष आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिले की असं कुठलेही कृत्य आम्ही घडू देणार नाही. जे आपली पोरगी घरातून निघून गेलेले आहे 100% आम्ही त्यांचा तपास काढू, हुडकून काढू व आपल्या सुपूर्द करू असे एक भरोश्याचे विषय ह्या कुटुंबाला बोलल्यामुळं कदाचित कदाचित त्यांच्यामध्ये धीर आलेला आहे. पण हे सगळी प्रकरणं जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी संबंधित या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून, कारण की ही मुलगी आहे, विचार करा आपल्या पण घरात आया बहिणी आहेत, तर एक 19 वर्षाची पोरगी 12वी शिकलेली आईच्या संकट क्षुल्लक कारणांना तक्रार करून आजच्या घडीला 10 ते 12 दिवस झाले घरातनं बाहेर आहे. पण यामध्ये पोलीस प्रशासनाने, जोडभावी पेठ पोलीस प्रशासनाने जातीने लक्ष घालून या पीडित कुटुंबाला त्यांची पोरगी शोधून देण्यासाठी लवकरात लवकर ते कॉल रेकॉर्ड काढून त्यामध्ये शोध घेऊन ते मुलीला सपोर्ट करावे अशी आमची विनंती आहे. जर असं नाही करण्यात आलं तर 9/5/2025 रोजी पूनम गेट, जिल्हा परिषद पूनम गेट येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं ह्या पीडित कुटुंबाला घेऊन मुंडन आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तर आमची एकच विनंती आहे, कारण की ही सरकार लाडक्या बहिणींची लाडकं सरकार आहे. सन्माननीय एकनाथभाई शिंदे शिवसेनेचे प्रमुख नेते व शिवसेना solapur शहर व जिल्ह्याचे, solapur जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख अमोल बापूजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना solapur शहर व जिल्ह्यामध्ये खूप मोठा गोरगरीब हिताचे कामं करत आहेत. तर आज जे सरकार जे राज्यावर आहे त्याच्यात सगळ्यात मोठी कृपा ही गोरगरीब जनतेने दिलेली कौल आहे. तर या गोरगरीब जनतेवर जर असं कुठल्याही पोलीस चौकीच्या माध्यमातून अन्याय अत्याचार होत असेल, शिवसेना ही कधी खपून घेणार नाही. हे शेवटचा इशारा देतो व लवकरात लवकर या कुटुंबाला न्याय मिळेल अशी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.